रोज नाश्त्यासाठी ना काहीतरी वेगळं बनवावं लागतं आणि रोज काय बनवायचं हाही प्रश्न पडतो. तर आज मी हे आप्पे बनवले आहेत. या आप्प्यांबरोबर ना आपल्याला चटणीसुद्धा बनवण्याची गरज नाही. हे खायला तसेच छान लागतात आणि थोडे वेगळ्या पद्धतीने मी बनवलेले आहेत. तर एका साईडने तुम्ही बघू शकता हे ग्रीन कलरमध्ये आहे आणि एका साईडने व्हाईट कलरमध्ये. यात आपण पनीरची स्टफिंग टाकली आहे. भरपूर अशा भाज्या आहे म्हटल्यावर रेसिपी खूप हेल्दी आहे. तर रेसिपी शेवटपर्यंत बघा. आवडली तर लाईक करा, शेअर करा आणि अशाच छान छान रेसिपीसाठी ना फॉलो करायला अजिबात विसरू नका. तर मिक्सरच्या भांड्यात भिजवलेली एक वाटी मुगाची डाळ टाकायची, त्याच वाटीने अर्धी वाटी रवा, अर्धी वाटी दही, एक चम्मच आपल्याला इथे जिरे टाकायचं आहे, अर्धी वाटी पाणी टाकायचं आणि चवीपुरता मीठ टाकूया. आता हे सगळं मिक्सरमध्ये आपल्याला फिरवून बॅटर करायचं आहे. त्यातलं अर्ध बॅटर ना आपण बाउलमध्ये काढून घेऊ आणि जे उरलेलं अर्ध बॅटर आहे ना त्यामध्ये आपल्याला पालक टाकायची आहे. परत मिक्सरमध्ये फिरवून घ्यायचं आहे आणि बघू शकता आपलं इथे ग्रीन कलरचं हे बॅटर तयार झालेलं आहे. बॅटर मुरण्यासाठी आपण साईडला ठेवूया आणि चॉपरमध्ये आवडीनुसार भाज्या घ्यायच्या. तर इथे मी कांदा, टोमॅटो, शिमला मिरची आणि गाजर घेतलं आहे आणि भरपूर अशी कोथिंबीर घ्यायची आणि ह्या भाज्या आपल्याला चॉपरमध्ये छान चॉप करून घ्यायच्या. आता तुमच्याकडे चॉपर जर नसेल तर तुम्ही ह्या भाज्या छान अशा पद्धतीने बारीक अशा कट करून सुद्धा घेऊ शकता. पण चॉपरमध्ये ना ह्या भाज्या छान चॉप होतात. आता चॉप केलेल्या भाज्या ना आपण कढईत टाकायचं. तर कढईत मी फक्त एक चम्मच तेल घेतलेलं आहे आणि त्यात ह्या भाज्या टाकून आपल्याला हाय फ्लेमवर एक तीन ते चार मिनटं छान परतून घ्यायचे आहेत. म्हणजे या भाज्यांमध्ये जो कच्चापणा आहे ना तो निघून जातो. तर बघू शकता आपल्या भाज्या छान शिजल्या आहेत. आता काही बेसिक मसाले टाकायचे, तर थोडंसं लाल तिखट, तर लाल तिखट तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. हळद टाकायची, जिरा पावडर टाकूया आणि सगळं एक दोन मिनटं परत मिक्स करून घ्यायचं. पनीरची एक क्यूब घेतलेली आहे. पनीरसुद्धा आपल्याला अशा पद्धतीने खिसून घ्यायचं आहे आणि परत व्यवस्थित मिक्स करून घेऊ. आता यामध्ये मी सगळ्यात शेवटी मीठ टाकते आहे, कारण मीठ टाकलं की नाही की भाज्यांना पहिलेच पाणी सुटतं, त्यामुळे मीठ हे सगळ्यात शेवटी टाकायचं. तर सगळं व्यवस्थित मिक्स करून घेतलं आणि आपली स्टफिंग तयार झाली. थंड होण्यासाठी प्लेटमध्ये काढली. तर मुलांना चीज आवडतं म्हणून एक चीज क्यूब घेतलेली आहे. तर चीज हे ऑप्शनल आहे, हवं असेल तर तुम्ही टाकू शकता किंवा नाही टाकलं तरी चालेल. आणि व्यवस्थित मिक्स करून अशा पद्धतीने आपण हे बॉल्स तयार करून घेऊ. आता आप्पे पॅन गरम करायचा, त्यात थोडं थोडं तेल टाकायचं आणि आपलं जे व्हाईट कलरचं बॅटर आहे ते आपण पहिले टाकूया आणि तयार केलेले हे मसाला बॉल्स आपल्याला या बॅटरमध्ये अशा पद्धतीने टाकून घ्यायचे. व्हिडिओमध्ये दिसते आहे ना तशा पद्धतीने तुम्हाला हे आज आप्पे तयार करून घ्यायचे आहे. त्यानंतर जे ग्रीन कलरचं आपलं बॅटर आहे ते सुद्धा आपण यावर अशा पद्धतीने टाकून घेऊ. आता झाकण ठेवून आपल्याला हे आप्पे छान होऊ द्यायचे आहे. बघू शकता वरून हे पूर्णपणे ड्राय झालेले आहे. तर आपल्याला हे आप्पे पलटून घ्यायचे आहे आणि परत झाकण ठेवून दुसऱ्या साईडनी सुद्धा एक दोन तीन मिनटं होऊ द्यायचे. आता मस्त आपले हे दोन्ही साईडनी आप्पे छान भाजले आहेत. बघू शकता छान रंग आलेला आहे. आणि आता आपले हे आप्पे अजून छान लागावे म्हणून आपण याला तडका देऊया.
तर कढईत तेल टाकायचं, जिरा मोहरी टाकूया, पांढरे तीळ टाकायचे, तयार केलेले आपण हे आप्पे टाकूया. असेल तर मॅगी मसाला टाकायचा किंवा नसेल तर मग चाट मसाला, लाल तिखट, हळद, जिरा पावडर टाकायची आणि अशा पद्धतीने व्यवस्थित मिक्स करून वरून कोथिंबीर टाकूया आणि बघू शकता मस्त आपले मसाला आप्पे हे तयार झालेले आहेत. अगदी झटपट तयार होणारी रेसिपी आहे आणि त्याचबरोबर थोडी वेगळ्या पद्धतीने बनवली म्हटल्यावर मुलांना सुद्धा फार आवडते. तर आता तुम्ही सुद्धा ही रेसिपी मुलांच्या टिफिनसाठी किंवा सकाळच्या ब्रेकफास्टला नक्की बनवून बघा.